नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण रिव्ह्यू करणार आहोत स्वराजचा सातशे चोवीस एफ ई आहे मित्रांनो. हा हे जे मॉडेल आहे ते एफ ईमध्ये आहे आणि तुम्हाला ते पलीकडे जे दिसत आहे ना याच्या मागं हा जो आहे तो एक्स एममध्ये येतो मित्रांनो. याच्यामध्ये तुम्हाला एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हा जो ट्रॅक्टर आहे ना तो फोर बाय टूमध्ये येतो, म्हणजे बघू शकता तुम्ही हे फरक आहे यामध्ये. मित्रांनो तुम्ही समोरून लुक बघू शकता या ट्रॅक्टरचा. जसं लुक स्वराजमध्ये पहिल्यापासून येतो तसंच लुक या या ट्रॅक्टरमध्ये पण देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. छोटा आहे मिनी सेगमेंटचा, पण जो लुक आहे ना तो स्वराजचा पाहिलं जसं लुक येतो त्या त्या टाईपच हा लुक आहे मित्रांनो. समोरून दोन हेडलाइट्स हेडलाईट्स दिलेले आहेत जे की हॅलोजनमध्ये येतात. स्वराजचा ब्रँडिंग केलेली समोरून. ही जाळी ना मित्रांनो एअर सर्क्युलेशनसाठी दिलेली, तुम्ही पाहू शकता. आणि खाली नंबर प्लेटसाठी. आणि हा जो ॲक्सल आहे ना तो फोर बाय फोर आहे, पडलिंग स्पेशल ॲक्सल आहे मित्रांनो. आणि या ट्रॅक्टरमध्ये ड्युअल ॲक्टिव्ह पॉवर स्टिअरिंग दिलेली मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या साईडना आणि या साईडना ही ड्युअल ॲक्टिव्ह पॉवर स्टिअरिंग आहे मित्रांनो. आणि हे थ्री डी व्हेंटिलेशन आहे, या साईडना पण आहे, समोरून पण आणि या साईडना पण. मित्रांनो ट्रॅक्टरची स्टिकरिंग बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे केलेली या साईडना. फोर बाय फोरचा ही स्टिकरिंग इथे केलेली आहे स्वराज सातशे चोवीस एफ ई. या साईडना पण अशीच केलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता स्टिकरिंग जी आहे ती अशा प्रकारे केलेली आहे यामध्ये. मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये जी पुढचं टायर साईज आहे ना ती तुम्ही पाहू शकता सहा चौदाची दिलेली आहे, सहा चौदा ही टायर साईज या ट्रॅक्टरमध्ये येते मित्रांनो पुढं. मित्रांनो तुम्ही या ट्रॅक्टरमध्ये एअर फिल्टर पाहू शकता. हे जे एअर फिल्टर आहे ते ड्राय टाईपमध्ये आहे, विथ डस्ट अनलोडर आहे मित्रांनो. आणि हे जे एअर फिल्टर आहे ते ड्युअल एलिमेंटमध्ये आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही या ट्रॅक्टरचा इंजिन सेटअप पाहू शकता, अशा प्रकारे दिलेला आहे. हे जे आहे ते ऑइलसाठी दिलेलं आहे मित्रांनो, पॉवर स्टिअरिंगसाठी हा बॉक्स आहे ऑइलचा. आणि त्याच्या पलीकडे जो आहे तो कुलंटचा बॉक्स दिलेला आहे मित्रांनो. आणि समोर जे आहे ते रेडिएटर आहे. आता या ट्रॅक्टरमध्ये जे डिझेल टँक आहे ना मित्रांनो तो चोवीस लिटरचा दिलेला आहे. मित्रांनो आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी बोलूया. यामध्ये साडेसव्वीस एच पीचं इंजिन आहे मित्रांनो. बोश कंपनीचा इनलाईन फ्यूल पंप आहे आणि दोन सिलेंडर आहेत मित्रांनो, दोन सिलेंडर या ट्रॅक्टरमध्ये दिलेले आहेत. मित्रांनो हा जो ट्रॅक्टर आहे तो एक हजार आठशे तेवीस सी सीचा आहे आणि हा ट्रॅक्टर काम करतो एक हजार आठशे आर पी एमवर आणि एकशे चौदा एन एमचा टॉर्क या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. हे आपले डिझेल फिल्टर दिलेले आहेत दोन आणि वॉटर सेपरेटर आहे, तुम्ही पाहू शकता.
मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या ऑपरेशनल एरियाविषयी बोलूया. तुम्ही याचा प्लॅटफॉर्म बघू शकता, मोकळा स्पेस आहे मित्रांनो. थोडासा बंप आहे पण स्पेस जो आहे ना तो मोकळा दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि या ट्रॅक्टरमध्ये जो क्लच आहे तो सिंगल दिलेला आहे. ब्रेक बघू शकता तुम्ही, ऑइल इमर्ज ब्रेक आहे आणि त्याच्या साईडला जे आहे ते ॲक्सिलेटर आहे. या ट्रॅक्टरचे पुढचे हेडलाईट्स ऑपरेट करण्यासाठी हे जे बटन दिलेलं आहे मित्रांनो, हे मेन बटन आहे, याच्यातून कमी जादा करू शकता. आणि हे जे आहे ते इंडिकेटरसाठी दिलेलं आहे मित्रांनो, आणि आपले चावीसाठी आहे. आणि हे जे बटन आहे ते पार्किंग लाईटसाठी दिलेलं आहे मित्रांनो. आणि याची चावीची डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेली आहे. मित्रांनो, तुम्ही ट्रॅक्टरचं डॅशबोर्ड बघू शकता, अशा प्रकारे दिलेला आहे. आणि स्टेअरिंग डिझाईन जी आहे ना ती एकदम कॉम्पॅक्ट आहे मित्रांनो. मध्ये जो आहे तो हॉर्नचं बटन आहे, तुम्ही पाहू शकता इथं मध्ये या स्टेअरिंगमध्ये त्याचा हॉर्नचा आहे मित्रांनो. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये साईड शिफ्ट गिअरबॉक्स आहे. हा एक फीचर चांगला आहे बरं मित्रांनो, साईड शिफ्ट गिअरबॉक्स. आणि हा जो गिअरबॉक्स आहे मित्रांनो तो आठ फॉरवर्ड आणि चार रिव्हर्ससाठी दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता साईड शिफ्ट आहे. आणि हे जे आहे ना ते डिफरेन्शियल लॉक दिलेलं आहे ट्रॅक्टरमध्ये, फोर बाय फोर आहे आणि डिफरेन्शियल लॉकचं पण ऑप्शन आहे मित्रांनो. डी सी आणि पी सी लेवर सेटिंग पाहू शकता तुम्ही, या साईडनं दिलेली आहे. मित्रांनो, हा जो नॉब आहे तो इंजिनला स्टॉप करण्यासाठी दिलेला आहे. आणि हे जे लिव्हर आहे ते हँडब्रेकचं आहे मित्रांनो, हँडब्रेक इथे दिलेलं आहे या ट्रॅक्टरचं. मित्रांनो, हा ट्रॅक्टर जो आहे ना तो फोर बाय फोर आहे आणि फोर बाय फोर असल्यामुळे या ट्रॅक्टरमध्ये सेपरेट जो आहे तो गिअर दिलेला आहे फोर बाय टू करण्यासाठी आणि फोर बाय फोर करण्यासाठी हा लिव्हर आहे मित्रांनो फोर बाय फोरचा. आणि या ट्रॅक्टरमध्ये जे पी टी ओचे ऑप्शन आहेत ना मित्रांनो तो पाचशे चाळीस स्टँडर्ड आणि पाचशे चाळीस इकॉनॉमी दोन ऑप्शन या ट्रॅक्टरमध्ये येतात मित्रांनो. तुम्ही ट्रॅक्टरचं सीट पाहू शकता, अशा प्रकारे डिझाईन दिलेली आहे. मित्रांनो, या ट्रॅक्टरमध्ये मागचा जो टायर आहे ना त्याची जी साईज आहे ती तुम्हाला सांगतो, आठ तीन चोवीस ही साईज या ट्रॅक्टरमध्ये येते मित्रांनो. मित्रांनो, आता आपण या ट्रॅक्टरच्या बॅक साईडविषयी बोलूया. या ट्रॅक्टरमध्ये जी लिफ्ट कॅपॅसिटी आहे मित्रांनो ती सातशे पन्नास किलोग्रामची दिलेली आहे. आणि ही जी लिफ्ट आहे ती A D D C type आहे, automatic depth and and draft control. या ट्रॅक्टरमध्ये जो पी टी ओ आहे ना मित्रांनो तो वीस पॉईंट अडोतीस एच पीचा दिलेला आहे मित्रांनो. वीस पॉईंट अडोतीस एच पीचा पी टी ओ या ट्रॅक्टरमध्ये येतो मित्रांनो. आणि याचा जो ॲक्सल आहे ना मित्रांनो तुम्ही पाहू शकता, हा जो ॲक्सल आहे तो बुल गिअर रिडक्शनमध्ये येतो. बुल गिअर रिडक्शनचा ॲक्सल आहे दिलेला आहे मागचा. या ट्रॅक्टरची टेल लाईट्स डिझाईन पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे दिलेली आहे. आणि हे जे लाईट्स आहे ना ते हॅलोजनमध्येच येतात मित्रांनो. या साईडनं पण असेच आहे. आणि बॅक लाईट दिलेला आहे मित्रांनो, एक प्लाव लाईट. आणि हा जो आहे तो बॅक मग इथून चालू होतो, त्याला बटन दिलेलं आहे पाठीमागच.
सीटच्या बॅक साईडला एक रिफ्लेक्टर दिलेला आहे आणि जो टूल बॉक्स आहे ना तो मेटलचा दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. एक बॉटल होल्डर पण दिलेला आहे सीटच्या बॅक साईडला. मित्रांनो, तुम्ही फेंडर डिझाईन पाहू शकता. आरामात दोघं जण बसू शकतात साईडला पण, पलीकडल्या साईडनं आणि अलीकडल्या साईडनं. पण काही काहीमध्ये काय असतात मित्रांनो, हे जे फेंडर आहेत ना ते शॉर्ट असतात, फक्त ड्रायव्हर पुरती जागा असते. पण यामध्ये दोन माणसं बसतील अशी जागा या ट्रॅक्टरमध्ये दिलेली आहे मित्रांनो. अशा प्रकारे या फेंडर डिझाईन आहे. या ट्रॅक्टरचा सायलेन्सर बघू शकता तुम्ही, साईडला दिलेला आहे. ऑर्चर्ड स्पेशल ट्रॅक्टर असल्यामुळे साईडला दिलेला सायलेन्सर आहे आणि त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी ना हिट गार्ड दिलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, आता या ट्रॅक्टरमध्ये दोन मॉडेल येतात. एक एफ ई सिरीज आहे, फोर बाय फोर जी आहे ना ती एफ ई सिरीजमध्ये आणि एक एक्स एम सिरीज मित्रांनो. बराचसा फरक आहे. तुम्ही असं समजा की हा हे जे मॉडेल आहे मित्रांनो एक टॉप मॉडेल म्हणून येतं आणि जे एक्स एम आहे ना ते तुम्हाला दाखवतो एक मिनिट. मित्रांनो, हे जे मॉडेल आहे ना ते एक्स एममध्ये तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये फरक काय मित्रांनो ते तुम्हाला दाखवतो. पहिलं तर हा जो ट्रॅक्टर आहे ना तो फोर बाय फोर नसून हा फोर बाय टूमध्ये आणि याची टायर साईज पाहू शकता तुम्ही, या प्रकारे टायर येते त्यामध्ये. दुसरा जर बघितला ना ते मागचा पण टायर बघून घ्या तुम्ही, मागचं टायर त्याच्यापेक्षा इथं मोठं आहे. हे अकरा दोन चोवीसचा टायर आहे मित्रांनो आणि तिथं आठचा येतो. आणि तुम्ही याची प्लॅटफॉर्म बघू शकता. ऑपरेशनल एरिया आहे ना तो अशा प्रा अशा प्रकारे दिलेला आहे या ट्रॅक्टरमध्ये. आणि त्या ट्रॅक्टरला आहे ना मित्रांनो एफ ई सिरीजला साईड शिफ्ट गिअरबॉक्स येतो आणि हे एक्स एम सिरीजमध्ये आपल्याला सेंट्रल शिफ्ट गिअरबॉक्सचा ऑप्शन आहे. प्लस त्याची जी लिफ्ट सेटिंग आहे ना मित्रांनो, म्हणजे पी सी आणि डी सीची, ती पा इथं दिलेली, म्हणजे फेंडरला थोडं जर आहे ना वर येतं, म्हणजे तुम्ही पाहू शकता तिथं व्हिडिओमध्ये अगोदर. आणि हे सेंट्रल शिफ्टमध्ये येतो. हे दोन फरक आहे मित्रांनो या ट्रॅक्टरमध्ये. प्लॅटफॉर्मचा पण फरक आहे बरं मित्रांनो, त्याच्यामध्ये चांगला प्लॅटफॉर्म आहे फोर बाय फोरमध्ये. मित्रांनो, हा होता स्वराज सातशे चोवीसचा रिव्ह्यू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद.